जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रहो, काल मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडला. दुसऱ्यांदा नागपूरमध्ये शपथविधी आयोजित केला होता. या शपथविधीमध्ये एकूण एकोणचाळीस मंत्र्यांचा शपथविधी झाला. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे एकोणवीस, शिंदे गटाचे अकरा आणि अजित पवार गटाचे नऊ असा एकोणचाळीस मंत्र्याचा शपथविधी पार पडला व एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असं बेचाळीस जणांचं मंत्रिमंडळ तयार झालं. तसं महाराष्ट्रातलं मंत्रिमंडळ याची मर्यादा ही त्रेचाळीस मंत्र्याची आहे, पण एक जागा रिक्त ठेवून हे मंत्रिमंडळ पूर्ण झालं. अशा वेळी काही दिग्गजांना नारळ देण्यात आला, तर काही नवीन चेहरे या मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आले. त्यापैकीच एक दिग्गज म्हणजे छगन भुजबळ यांचा पत्ता कट झाला, यांना नारळ देण्यात आला. त्यावरून खूप रणकंदन सुरू आहे. तर छगन भुजबळांना नारळ का दिला, त्याची काही कारणंही असू शकतात. यावेळेस त्यांची मंत्रिपदावर वर्णी का लागली नाही, याचा जर सुरुवातीपासूनचा इतिहास पाहिला तर भाजपाला विकणारे छगन भुजबळ बाळासाहेब ठाकरे यांनी कसे मोठे केले व किती मोठमोठ्या पदाच्या जबाबदाऱ्या दिल्या, एवढं करूनसुद्धा भुजबळांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसला. तिथून निघून काही काळ ते काँग्रेसमध्ये रमले आणि तिथून नंतर शरद पवारांच्या साथीला आले. शरद पवारांनी त्यांना खूप मोठी मोठी पदं दिली. उपमुख्यमंत्री पदापर्यंत त्यांना मजल मारता आली आणि कायम ते शरद पवारांच्या शेजारी बसलेले असायचे. एवढा यथोचित मान सन्मान हा छगन भुजबळांना शरद पवारांकडे सुद्धा होता. पण ज्यांची प्रवृत्तीच ही खाल्ल्या मिठाला न जागण्याची असते ते शरद पवारांचे कसे होणार? जे बाळासाहेबांचे झाले नाही, जे काँग्रेसचे झाले नाही, ते शरद पवारांचे होणार कसे? तिथूनही शरद पवारांना सोडून ते अजितदादाच्या तंबूत सहभागी होऊन बाजूला झाले आणि त्यानंतर मंत्री झाले. पण छगन भुजबळांची पूर्व पार्श्वभूमी ही महाराष्ट्र सदन घोटाळ्यापासून कलंकित आहे. त्यांची जेलवारीही झालेली आहे. सध्या ते जामिनावर बाहेर आहेत. अशा वेळी महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मोठ्या मंत्रिपदावर छगन भुजबळ होते.
पण गप्प बसतील ते छगन भुजबळ कसले व छगन भुजबळांचा पत्ता का कट झाला याची कारणं आपण शोधतोय. मनोज जरांगेंना अंगावर घेणारे, त्यांच्या सासरवाडीमध्ये जाऊन कुटके मोडण्यापर्यंतची भाषा करणारे हे छगन भुजबळ. मग हिंगोली सभा असेल, अंबडची सभा असेल किंवा मराठवाड्यातील आणखीन बऱ्याचशा सभा असतील जिथं हातपाय तोडण्याची भाषा असेल, मराठ्यांना आपले आपलेच भादरा म्हणण्याची भाषा असेल, अशी कटू वक्तव्य करीत भुजबळांनी मंत्रिमंडळाला भयानक अडचणीत आणलं. त्यावेळेस त्यांच्या या वक्तव्यावर अजित पवार, एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस तिघेही नाराज होते. पण वेळ मारून नेत अजित पवारांनी तो त्यांचा व्यक्तिगत अधिकार आहे बोलण्याचा असं म्हणून वेळ मारून नेली. पण त्याचं फळ काय आहे ते आज दिसत आहे. मराठा समाजाचा कायम द्वेष करणं आणि आपण संविधान पदावर असणं असून करणं हे छगन भुजबळांना आज भोवलेलं आहे. त्यात दुसरी गोष्ट अशी, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलाच्या सभेला प्रतिसभा घेणं, जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या प्रति आंदोलन उभं करणं, काही वडापाववाले काही सशावाले यांना तिथं उभं करून उपोषण करायला लावणं व त्या उपोषण स्थळाला आपण स्वतः असतील, वडेट्टीवारासारखे असतील किंवा छगन पंकजा मुंडे, धनंजय मुंडे असे सर्व ओबीसी लोक त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न असेल व मराठा आणि ओबीसी समाजामध्ये कायम दरी कशी तयार होईल हा प्रयत्न छगन भुजबळांनी केला. आणि इथेच जरी ते राष्ट्रवादी पक्षात असले तरी अजित पवार असोत, एकनाथ शिंदे असोत किंवा देवेंद्र फडणवीस असोत यांच्या मनातून ते उतरले होते. पण लोकसभा आणि त्या पाठोपाठ चार पाच महिन्यात येणाऱ्या विधानसभा निवडणुका लक्षात घेता त्यांनी त्याच्यावर ब्रही काढला नाही. कारण ज्या ज्यावेळी छगन भुजबळांनी मनोज जरांगे पाटलाच्या पाटलांना अंगावर घेतलं, त्यांना प्रतिविरोध केला, मराठा समाजावर आग पाकड केली, त्या त्यावेळी नाहक त्रास हा एकनाथ शिंदे व संपूर्ण मंत्रिमंडळाला झाला. त्यावेळी गृह खातंही देवेंद्र फडणवीसांकडे होतं, त्यांनाही त्याचा त्रास झाला. यांच्या या आग पाकडमुळं बीडला जी जाळपोळ झाली त्याचंही कारण केवळ छगन भुजबळच आहेत, पण ते संविधानिक पदावर आहेत, आपलेच महायुतीचे मंत्री आहेत, म्हणून त्यावेळेस त्यांनी चुप्पी गिळली आणि आयत्या वेळी त्यांचा कसा काटा काढायचा हे मात्र या ठिकाणी मनोमन ठरवलं होतं. आजच्या घडीला छगन भुजबळाला मंत्रिपद नाही म्हटल्यावर छगन भुजबळ काल शपथविधीच्या ठिकाणी सुद्धा गेले नाहीत, हॉटेलमध्येच बसून राहिले व नंतर ज्यावेळेस पत्रकारांनी त्यांना तुमची पहिली प्रतिक्रिया काय असं विचारलं त्यावेळेस भुजबळ म्हणतात, आमचं काय फेकलं काय आणि डावललं काय. भुजबळ संपत नसतो, संपत नसतो तर राहिला तरी कुठे? अशा वेळी तुम्ही वरिष्ठांशी चर्चा करणार का असाही प्रश्न पत्रकारांनी विचारला. त्यावेळेस तावा तावानं छगन भुजबळ म्हणाले, कोण वरिष्ठ, कोण वरिष्ठ? म्हणजे त्यांच्या लेखी अजित पवार, सुनील तटकरे किंवा जी कोणी राष्ट्रवादीची मंडळी असेल त्याच्यापैकी कोणीही वरिष्ठ नाही. आणि मग मंत्रिमंडळावर कसा दबाव आणायचा हे लक्षात घेऊन आज आपल्याच काही चेहऱ्याच्या पाट्याला काटके कुटके टाकून जागोजाग निदर्शनं व आंदोलनं करायला भाग पाडलेले छगन भुजबळ. त्याच्यातच त्यांचा एक गोंडस बाळ काय बोलून गेला हे लक्षात घ्या की छगन भुजबळ व टोपीचंद पडळकर, तर टोपीचंदच म्हणावं लागतं, यांना मंत्रिमंडळात न घेण्यापाठीमागं अजित पवारांचा हात आहे. कारण हे ओबीसी आहेत, माळी आहेत, धनगर आहेत आणि अजित पवार हे मराठा आहेत, म्हणून यांनी टोपीचंद पडळकरांना व छगन भुजबळांना मंत्रिमंडळात घेतलं नाही. तर यावेळी जी सत्ता आली ती सत्तासुद्धा छगन भुजबळही म्हणतात महायुतीची सत्ता ही केवळ माझ्यामुळं ओबीसी एकवटली व महायुतीची सत्ता आली, त्यामुळे या यशाचा खरा मानकरी मी आहे. तेव्हा हाके म्हणतात की अजित पवारांनी राजीनामा द्यावा व छगन भुजबळ यांना उपमुख्यमंत्रीपदी विराजमान करावं, तरच ओबीसीचा सन्मान होईल. नसता भुजबळांनी म्हटल्याप्रमाणे सोळा मंत्री तुम्ही ओबीसीचे केले, पण त्यांना ओबीसीचा काय कळतं? ओबीसीचा खरा नेता मीच आहे, सर्व ओबीसीचं संघटन मी केलेलं आहे आणि सर्व महाराष्ट्रामध्ये ओबीसी नेता म्हणून मीच आहे, ओबीसीच्या प्रश्नाची जाणही मलाच आहे, तेव्हा माझ्यावर हा अन्याय होतो आहे, अशी छगन भुजबळांची प्रतिक्रिया आहे. तर मित्रांनो, जसे करावे तसे भरावे या उक्तीप्रमाणे जितका तुम्ही मराठा द्वेष केला, जितका तुम्ही जरांगे पाटलाला खालच्या स्तरावर टीका केली त्यावेळेस, आणि एवढंच नाही तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणारे आणि त्यांच्याच मंत्रिमंडळात तुम्ही कॅबिनेट मंत्री असतानासुद्धा तुम्ही एकनाथ शिंदेवर कडवट टीका केली होती की एकनाथ शिंदे मनोज जरांगे पाटलाचा लाड पुरवतात, मराठा आरक्षणाला बळ देतात व त्यांच्या प्रत्येक मागणीला तुम्ही मंजुरी देता आणि वेळोवेळी आंदोलनस्थळी शिष्टमंडळ पाठवता, ह्या गोष्टी एकनाथ शिंदे व अजित पवार विसरलेले नाहीत. म्हणूनच देवेंद्र फडणवीसांनासुद्धा आता राज्य सांभाळायचं आहे आणि आपल्या राज्यामध्ये पुन्हा कलह नको, जर भुजबळांना मंत्रिमंडळात घेतलं तर पुन्हा कलह निर्माण होईल, म्हणून यांना नारळ दिलेला चांगला असं सर्व संगनमतानं झालेलं आहे. तेव्हा मित्रांनो, भुजबळांची चिडचिड, टोपीचंदाची फडफड आणि वडापावची बडबड ही आता अशी चालू राहणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.